आपल्या देशातील तरुणाईच्या अलौकिक बुद्धिमत्तेवर व ज्ञानावर आपला देश महासत्ता होणार आहे. माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी आपला देश महासत्ता होण्याचे स्वप्न पाहिले आहे. देशाला महासत्ता सत्ता करण्यासाठी जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्यामुळे आपण यापुढील काळात ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात आपले बुद्धिमत्तेचा व ज्ञानाचा उपयोग देश महासत्ता होण्यासाठी करा, असा मौलिक सल्ला amdarashutoshkale यांनी 10वी 12वीच्या परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंतांना दिला आहे. कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आशुतोष काळे यांच्या वतीने कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील इयत्ता 10वी 12वीच्या परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवलेल्या गुणवंतांचा व त्यांच्या पालकांचा amdarashutoshkale यांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला आहे. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मराठी प्रसिद्ध सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते प्रसाद ओक उपस्थित होते. या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ किंवा गुणवंत सत्कार समारंभ या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, आपल्या समवेत आलेले सर्व पालक, आपले सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार ज्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते होणार आहे असे प्रसिद्ध अभिनेते प्रसादजी ओक, उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित शिक्षक, या आपल्या सर्वांचं या निमित्ताने स्वागत करतो. तसेच सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वांनी 10वी आणि 12वी या दोन्ही स्टँडर्डमध्ये चांगल्या पद्धतीने यश संपादन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. तसेच मी त्या सर्व पालकांचं आणि आपल्या सर्व शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो, कारण ते देखील तेवढ्याच अभिमानास किंवा अभिनंदनास पात्र आहे, म्हणून त्यांचं देखील अभिनंदन. आपण वर्षभर चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे यश संपादन केलं, तर म्हणजे आपण विचार जर केला तर या वयामध्ये आणि या काळामध्ये आपलं मन विचलित व्हावं असे अनेक गोष्टी आहेत. जसं आता आपण पाहतो सोशल मीडिया आहे, पिक्चर टीव्ही तर आहे, परंतु OTT प्लॅटफॉर्मवर अनेक त्या ठिकाणी सिरीज आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन म्हणजे कधी बघावं आणि कधी ते चालू ठेवावं हे काही बंधन नाही. आणि म्हणून विचलित होण्यासाठी अनेक त्या ठिकाणी गोष्टी, परंतु आपण सर्वांनी आपल्या इच्छा मारून किंवा आपल्या मनावर ताबा ठेवून वर्षभर मेहनत केली आणि चांगल्या पद्धतीचा निकाल आपल्याला त्या ठिकाणी घेतला. आपण सर्वजण भविष्यामध्ये कुठे जरी गेलो, ही जरी आपण म्हणतोय का 10वी 12वी आपल्या जीवनाची सुरुवात आहे, या जीवनामध्ये कुठेही काही करायचं असतं, येत्या जीवनामध्ये कुठे जायचं असतं त्याच्यापासून सुरुवात त्या ठिकाणी होते. आणि म्हणून ज्या ठिकाणी आपण काम कराल तिथे देखील आपल्याला मन विचलित करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टी असतील, परंतु आपण सर्व ज्या पद्धतीने वर्षभर मेहनत करून या यशाचं संपादन केलं तसंच आपण जीवनामध्ये संपादन करावं अशा प्रकारची शुभेच्छा आपल्याला या निमित्ताने देतो. आपण सर्वजण जाणतो आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam sir, जे मिसाईल मॅन म्हणून पण ओळखले जातात, त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं आपला देश हा महासत्ता होणार आहे. महासत्ता कशाच्या जोरावर होणार आहे? तर आपल्या सर्वांच्या, तुमच्या माझ्यासारखे तरुण यांच्या विश्वासावर त्यांनी आपला देश महासत्ता होईल असं त्यावेळेस सांगितलेलं होतं. मला खात्री आहे, आपल्यासारखे तरुण जर या देशामध्ये ज्या ज्या कुठल्या आपण क्षेत्रामध्ये काम कराल त्याच्यामधून निश्चितपणे आपला देश जगात एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून आपण ज्या क्षेत्रामध्ये काम कराल, माझी एवढीच विनंती राहील, आपला देश कसा घडेल, आपला देश पुढे कसा जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण जे आपले आज प्रमुख पाहुणे आलेले सिने अभिनेते प्रसादजी ओक यांना आपण सर्वजण बघत आलेले, धर्मवीर पिक्चर असेल, धुराळा पिक्चर असेल, महाराष्ट्राची हास्यजत्रा असेल, याच्यामधून आपण जज म्हणून किंवा एक डायरेक्टर म्हणून पण आपण अनेक पिक्चर त्या ठिकाणी लोकांच्या मनोरंजनासाठी आणले किंवा त्याच्यामध्ये काम केलं आणि त्याच्यामधून आमचं चांगल्या पद्धतीने मनोरंजन झाले. मी कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने आपलं स्वागतही करतो आणि आपलं नाव अभिनय क्षेत्रामध्ये मोठं आहेच, परंतु अजून मोठं व्हावं आणि अजून आपल्याला पुरस्कार आणि अजून आपले पिक्चर त्याच्या माध्यमातून आमचं मनोरंजन व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा, अशा प्रकारची प्रार्थना साईबाबांच्या चरणी करतो. आपल्या या कार्यक्रमासाठी आपण वेळ काढून आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढला आणि आमच्या सर्वांच्या आनंदामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपलं स्वागत आणि आभार मानतो. आपण या ठिकाणी आले त्याबद्दल स्वागत, आभार मानतो आणि एवढंच या ठिकाणी म्हणेन, असे जगावे दुनियामध्ये आव्हान लावून अत्तराचे, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारानिमित्त कोपरगावात येणं झालं आणि त्यानिमित्ताने माननीय आमदार आशुतोषजी काळे यांची भेट झाली. काळे साहेबांना प्रचंड मोठा वारसा तीन पिढ्यांचा, माननीय कैलासवासी शंकररावजी काळे, त्यानंतर माननीय अशोकजी काळे आणि आता आशुतोषजी काळे, उच्च विद्याविभूषित घराणं असं म्हणता येईल आपल्याला. स्वतः आशुतोषजी परदेशात शिकून आले, पण तरी परदेशात थांबले नाहीत. कोपरगावच्या विकासासाठी, पर्यायाने महाराष्ट्राच्या विकासासाठी, पर्यायाने भारताच्या विकासासाठी इथे येऊन समाजकारण करणं, राजकारण करणं हे त्यांना महत्त्वाचं वाटलं. हा मला फार कौतुकाचा मुद्दा वाटतो. ज्या पद्धतीने आशुतोषजी या भागात काम करतायत ते खरोखर उल्लेखनीय आहे, वाखाणण्यासारखं आहे. मग रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, अत्यंत हिरिरीने ते हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या मध्ये उतरलेले आहेत, उतरत आहेत. आणि आज या कार्यक्रमातून दिसलं की सामान्य माणसांचं प्रेम असलेला आमदार आहे माननीय आशुतोषजी, आणि हे प्रेम त्यांना कायम मिळत राहील, कारण ते काम करत राहणार आहेत. आणि त्यांचे विचार मला फार आवडले की भारत महासत्ता कसा बनेल याचा विचार आज विद्यार्थ्यांनी केला पाहिजे आणि त्या दृष्टीने पावलं टाकली पाहिजे. तर मला असं वाटतं हे विचार सुशिक्षित आणि उच्च शिक्षित माणसाचेच असू शकतात, त्यामुळे ते आशुतोषजींचे आहेत. आज त्यांना भेटून कोपरगावमध्ये येऊन फार बरं वाटलं. रयत शिक्षण संस्थेचा भला मोठा मजबूत पाया त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्याच जोरावरती अत्यंत समृद्ध काम इथून पुढे महाराष्ट्रात करतील अशी आशा वाटते. आशुतोषजींना इथून पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.